Audio Jungle. Audio Jungle.
बातमीपत्र वैरागमधून. जय जगदंबा कॉलेज ऑफ एज्युकेशन या महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व कॉलेज प्राचार्य, शिक्षक, शिक्षिका याबाबत प्रतिक्रिया नक्की ऐका. प्रतिनिधी राहुल गुरव, AR news.
या कॉलेजची विद्यार्थी आपल्यासोबत आहे, तिचं गुण आपण तिला विचारणार आहोत आणि कॉलेजची माहिती थोडक्यात या ठिकाणचे प्राचार्यांचा स्वभाव असेल किंवा शिक्षकाचा असेल किंवा या ठिकाणी शिकल्यानंतर काय तुमच्या प्रतिक्रिया असतील असं सविस्तर बातमीपत्र आपण घेणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम तुमचं नाव घेऊ आपण. मॅडम, नाव सांगा.
माझे नाव रोहिणी खरसाडे.
हां, किती पर्सेंट पडलं तुम्हाला आणि ॲडमिशन कशाला होतं सांगा.
हां, मी B.Ed.ला ॲडमिशन घेतलं होतं जय जगदंबा कॉलेज ऑफ एज्युकेशन वैराग.
हां हां,
आणि माझा नुकताच B.Ed second इयरचा रिझल्ट लागलेला आहे आणि त्यामध्ये मला 73% भेटलेले आहे.
अरे वा,
आणि माझं ॲडमिशन हे अकॅडमिक इयर 2022-23 आणि 23-24 या 2 वर्षांसाठी होतं.
बरं. या ठिकाणचे प्राचार्य असतील मॅडम किंवा शिक्षक असतील, शिक्षक असतील, याबद्दल काय सांगताल तुम्ही?
खरं तर कॉलेजचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आम्हाला वेळोवेळी आणि अचूक आणि एकदम खूप छान मनमोकळेपणाने मार्गदर्शन केलेलं आहे. या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत ठाकरे सर, त्याचबरोबर आमचे जे इतर प्राध्यापक वर्ग आहेत त्यामध्ये प्राध्यापक डोळसे सर असतील, प्राध्यापक कुलकर्णी सर असतील, इतर जो शिक्षकवृंद आहे त्या सर्वांनीच आम्हाला खूप छान वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. हे अकॅडमिक रिलेटेड पण मार्गदर्शन केलेलं आहे आणि अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स वगैरे असतात त्या संदर्भात देखील ते वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात.
बरोबर. आणि या ठिकाणचं जे वैरागचं जे कॉलेज आहे या ठिकाणी बहुतांश आपल्या सगळ्या पूर्ण भागातील लोक येतात शिक्षणासाठी, मुलं असतील किंवा मुली असतील, बरोबर.
हो,
पण तुम्ही प्रॉपर कुठले आणि कुठून या ठिकाणी आलात हेही सांगा लोकांना.
ॲक्च्युली खरं तर माझं नेटिव्ह प्लेस इकडेच आहे. रातंजन हे माझं गाव आहे आणि सुर्डी हे माझ्या मामांचं गाव आहे. पण माझं D.Ed इकडे सोलापूरमध्ये झालेलं आहे, वैरागमध्ये.
बरं. हं.
आणि मला त्यावेळी तिथल्या शिक्षणाचं म्हणजे शिक्षणाची जी पद्धत आहे किंवा जेवढ्या डीपली जाऊन जे शिक्षक इकडचे शिकवतात, जेवढे डीपली नॉलेज ते विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करतात, ते मला फार आवडलं.
हं. हं.
माझं D.Ed इकडे झाल्यामुळेच मला खरं तर पुन्हा एकदा मला B.Edला ॲडमिशन घेताना हेच युनिव्हर्सिटी निवडावी असं वाटलं आणि म्हणून मी पुन्हा एकदा सोलापूर युनिव्हर्सिटीमधूनच B.Edसाठी ॲडमिशन घेतलं.
हां. आता सध्या तुम्ही काय करता नेमकं मुंबई या ठिकाणी?
ॲक्च्युली मी मुंबईला एका ICSE बोर्डमध्ये विबग्योर हाय खारघर या स्कूलमध्ये तिथे टीचर आहे आणि त्या ठिकाणी मी जवळजवळ गेले 2 वर्ष मी तिथे जॉब करते.
हं. हं. हं.
त्या अगोदर मी अदर्स इन्स्टिट्यूटमध्ये जॉब केलेला आहे. टोटल माझा आफ्टर D.Ed म्हणजे D.Ed complete झाल्यानंतर माझा 10 वर्षाचा अनुभव आहे.
हं. हां.
मी या शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून काम करते.
तिथं कुठला विषय शिकवता तुम्ही?
तिथे माझा फ्रेंच विषय आहे.
बरं.
हां, आणि त्यानंतर आता मी B.Ed मराठीमध्ये करते, त्यामुळे मला मराठी देखील विषय देण्यात आलेला आहे आणि आता मी मराठी देखील शिकवत आहे.
अरे वा.
त्याचबरोबर मी मास्टर केलेला आहे हिंदीमध्ये आणि मास्टर मराठीमध्ये देखील केलेला आहे.
हां. हं, हं.
त्यामुळे माझा एक्सपिरियन्स हिंदीमध्येही तेवढाच आहे. हिंदी, मराठी आणि फ्रेंच या तीनही लँग्वेज मी शिकवते.
हं. अजून काय म्हणता येईल तुम्हाला या शाळेबद्दल किंवा या कॉलेजबद्दल?
ॲक्च्युली जो कॉलेजचा प्रिमायसेस आहे तो अगदी भव्य आहे, भव्य क्रीडांगण आहे, त्याचबरोबर वेल एज्युकेटेड स्टाफ आहे, वेगवेगळ्या ॲम्युनिटीज किंवा फॅसिलिटीज विद्यार्थ्यांना दिले जातात, लायब्ररी आहे, वेळोवेळी ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून किंवा ऑफलाईन क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जातं. परीक्षांच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केलं जातं की कशा प्रकारे पेपर लिहिले पाहिजेत, कशा प्रकारे तुम्ही मांडणी केली पाहिजे.
हं. बरोबर.
या मार्गदर्शनाच्या मधूनच आम्ही खूप चांगल्या प्रकारे पेपर लिहू शकलो आणि छान यश देखील प्राप्त केलं आहे.
कॉलेजबद्दल माहिती विचारण्याचं कारण म्हणजे असं की जय जगदंबा जे कॉलेज आहे इंजिनिअरिंग, बरोबर, या ठिकाणी जे काही नवीन बॅचेस येणार या ठिकाणी ॲडमिशनसाठी, तर त्या ठिकाणी काय पाहिलं जातं की बाबा पहिले विद्यार्थी या ठिकाणी कसे उत्तीर्ण झाले, म्हणून खास यासाठी तुम्हाला वारंवार प्रश्न विचारतो की कॉलेजबद्दल थोडक्यात माहिती.
हो, हां, राईट, बरोबर. हो हो, कॉलेज खरंच खूप छान आहे.
हं.
या कॉलेजच्या जर काही बेसिक आणि वैशिष्ट्य म्हणजे प्रामुख्याने नोंद केल्या पाहिजेत अशा गोष्टी असतील तर मग वेल एज्युकेटेड स्टाफ आहे, वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन मिळतं, कॉलेजचं इमारत सुंदर आहे, स्वच्छता आहे, विद्यार्थ्यांना ज्या फॅसिलिटीज दिल्या गेल्या पाहिजेत त्या इथे प्रोव्हाइड केल्या जातात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ॲक्च्युली खरं तर खूप छान वातावरण आहे इथे.
बरोबर.
हां,
तुमचं नाव परत एकदा सांगा.
माझं नाव खरसाडे रोहिणी महादेव.
रोहिणी खरसाडे या त्यांच्या प्रतिक्रिया कॉलेजबद्दल आणि शैक्षणिक बद्दल सुद्धा. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.